लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. बाप्पासाठी वेगवेगळे मोदक घरी बनवले जातात, त्यातीलच एक गव्हाच्या पिठाचे मोदक आज आपण बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात, दोन ते तीन साहित्यात तयार होतात आणि अगदी माव्यासारखी टेस्ट होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका कढईमध्ये ते मी पाव कप तूप घेतलेलं आहे. तर त्यातील एक चमचाभर तूप मी कपामध्ये शिल्लक ठेवते, उरलेलं सगळं तूप मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. तूप चांगलं असं वितळलं की त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ आपल्याला घालायचं आहे. तर आता लो गॅसवर येथे गव्हाचं पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हलकंसं लालसर होईपर्यंत आणि छान असा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर हे पहा, एक तीन ते चार मिनटं झालेली आहेत. लो गॅसवर चांगला असं मी हे भाजून घेतलेलं आहे आणि उरलेला एक चमचाभर जे तूप आहे ते सुद्धा यात मी पुन्हा एकदा घालते आणि पुन्हा एकदा एक तीन ते चार मिनटं गव्हाचं पीठ चांगलं असं भाजून घेते. तर आपल्याला छान असं हलकंसं लालसर होईपर्यंत गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. खूपच कमी साहित्यात, अगदी घरातील दोन ते तीन साहित्यात हे गव्हाच्या पिठाचे मोदक तयार होतात. अगदी मावा मोदकसुद्धा विसरून जाल, इतके छान चवीला होतात. तर आता हलकासा लालसर कलर आलेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला पाव कप मिल्क पावडर घालायचे आहे. मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीचे ते घेऊ शकता. आता ही चांगली अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा एक दोन ते तीन मिनटं लो गॅसवर दोन्हीही जे साहित्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही आणखीन तुमच्या आवडीनुसार पदार्थ घालू शकता, जसं की सुकं खोबरं घालू शकता किंवा ड्रायफ्रूट्स जर आवडत असतील तर ते सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे एक दोन ते तीन मिनटं मिश्रण चांगलं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप पिठी साखर घालायची आहे. तर इथे तुम्ही साखरेचं प्रमाण, पिठी साखरेचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आपण हे पीठ गरम आहे तोपर्यंतच यामध्ये ही पिठी साखर घातलेली आहे, म्हणजे हलकंसं त्याला मॉइश्चर येईल. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून साधारणतः एक पाच ते दहा मिनटं हे मिश्रण साईडला तसंच ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला वेळ कमी असेल तर पाच मिनटं साईडला हे ठेवून देऊ शकता.
पाच मिनिटांनंतर यामध्ये आता एक चमचाभर वेलची आणि जायफळची पूड मी घालत आहे. इथे आता मिश्रण जे आहे आपलं कोरडं आहे, त्यामुळे यामध्ये मी तीन ते चार चमचे वितळलेलं तूप घालते. तूप वितळून घ्यायचं आणि घालायचं. गरज वाटल्यास तुम्ही आणखीन त्यामध्ये ॲड करू शकता. आणि हा जो मोदकाचा साचा आहे याला मी तूप लावून घेते. आणि आता काय करायचं, हे जे तूप आपण यामध्ये घातलेलं आहे मिश्रणामध्ये ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणखीन गरज वाटली तर आणखीन दोन चमचे एक्स्ट्राचं तूप यामध्ये तुम्ही घालू शकता. तर हे पहा, थोडंसं ड्रायफ्रूट यामध्ये घालायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला साच्यामध्ये हे मिश्रण घालून मोदक तयार करून घ्यायचे आहेत. अगदी पटकन आपले हे मोदक तयार होतात. आणि या स्टेजवर समजा जर तुमचं मिश्रण थोडंसं कोरडं पडलं असेल तर हलकंसं एक दोन मिनटं लो गॅसवर मिश्रण गरम करून घ्यायचं. जास्त गरम करायचं नाही, अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे मिश्रणाला पुन्हा एकदा चांगलं बाइंडिंग येतं. तर हे पहा, इथे छान असा आपला हा गव्हाच्या पिठाचा मोदक तयार झालेला आहे. आणि बाकीचे सगळे मोदकसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. दुसरा मोदकसुद्धा इथे मी तुम्हाला करून दाखवते. हे पहा, दुसरा मोदकसुद्धा इथे तयार झालेला आहे. आणि आता अशाच पद्धतीने सगळे मोदक मी तयार करून घेते. दिलेल्या साहित्यातून जवळपास एक चौदा ते पंधरा मोदक आरामात तयार होतात आणि हे मोदक महिनाभर आरामात टिकतात. अगदी माव्यासारख्या चवीचे अगदी मोजक्याच साहित्यात तयार होणारे हे गव्हाच्या पिठाचे मोदक एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि जाता जाता अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायलाही विसरू नका.